नमस्कार. आता रमाला वाचवायला माही आलेली असते आणि माही रमाला वाचवते आणि म्हणते, जोपर्यंत ही माही जिवंत आहे तोपर्यंत या रमाला काही होऊ शकत नाही. आता रमा माहीकडे बघते आणि म्हणते, ही सेम माझ्यासारखी दिसते, ही माझ्यासारखी दिसणारी कोण आहे? तेव्हा माही लगेच रमाला म्हणते, मी माही. रमा म्हणते, मी रमा. तेव्हा माही म्हणते, अगं मी रमा बनून अक्षयच्या घरी एवढे दिवस राहत होती, अक्षयची बायको म्हणून. ते ऐकून आता रमाला धक्का बसतो आणि आनंदही होतो. तेव्हा रमा म्हणते, म्हणजे अक्षयने दुसरं लग्न केलेलं नाही आहे? तेव्हा माही म्हणते, नाही, त्यां ते कशाला दुसरं लग्न करतील, त्यांची रमा जिवंत आहे तर. अगं मीच राहिली होती ना रमा बनून त्यांच्या घरी. तेव्हा आता रमा लगेच माहीला मिठी मारते आणि म्हणते, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आम माझा अक्षय वाचला आहे, नाहीतर अक्षयने स्वतःला कधीच संपवलं असतं. मी आली नसती तर ते त्यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला असता. माही म्हणते, हो केला होता, म्हणूनच क्यूट आंटीने मला रमा बनवलं आणि अक्षय समोर नेलं. तेव्हा मा रमा म्हणते, काय, अक्षयने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता? तेव्हा माही म्हणते, हो, म्हणूनच मी रमा बनून त्याच्यासमोर गेली. आता रमा म्हणते, चल मग आपण आपल्या घरी जाऊया, कारण अक्षय अजूनही माझ्यावरच प्रेम करतात. आता माहीला धक्का बसतो. आता माही मनात म्हणते, मी काय बोलून गेली हे सगळं, मला तर आता अक्षयपासून लांब जायचं नाही आहे. जर मी हिला घरी घेऊन गेली तर अक्षय मला नक्कीच हाकलून देणार. काय करू आता, हिला कसं मी घरी घेऊन जाऊ आणि उगाच हिला वाचवलं असं माहीच्या मनात येतं. आता रमा म्हणते, चल चल आपण पटकन अक्षयच्या अक्षयला भेटायला जाऊ, मला अक्षयला कधी भेटते असं झालं आहे. तेव्हा माहीचा नाईलाज होतो. माही म्हणते चल, आणि माही रमाला घेऊन घरी येते. आता दोन दोन रमांना समोर बघून मुकादम हादरतात. अक्षयला तर जबरदस्त धक्का बसतो. अक्षय म्हणतो, रमा नेमकी यातली माझी रमा कोण आहे? तेव्हा आता कोणालाच काहीच समजत नसतं की यातली र नेमकी रमा अक्षयची, आपली रमा कोण आहे. आता सीमाला सुद्धा काही कळत नसतं. सीमा सुद्धा गडबडून जाते. सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. तेव्हा आपली खरी रमा पुढे येते आणि अक्षयला मिठी मारते. तेव्हा माहीच्या डोळ्यात पाणी येतं. माहीला वाईट वाटत असतं, कारण आता माहीचं सुद्धा अक्षयवर प्रेम झालेलं असतं. आता ती अक्षयला सोडून कुठेच जाऊ शकत नसते. तेव्हा अक्षय म्हणतो, रमा. तेव्हा रमा म्हणते, अक्षय मी जिवंत आहे. आता अक्षयला सुद्धा आपल्या खऱ्या रमाला ओळखतो आणि लगेच तिला मिठी मारतो. आता रमासुद्धा अक्षयला मिठी मारते. दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात. अक्षय लगेच ओळखतो, कारण जी आपल्यापासून लांब पळत होती ती ही रमा नाही आहे, ही माझी खरी रमा आहे, म्हणूनच हिने मला मिठी मारली. म्हणून अक्षय तिला एकदम जोरात घट्ट मिठी मारतो. आणि इथे माई ही रडत असते. सीमा माईजवळ येते आणि म्हणते, काय झालं तुला, आपली रमा कुठे सापडली? तेव्हा माही म्हणते, तिला ना एका माणसाने किडनॅप करून ठेवली होती. ते ऐकून सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणते, म्हणजे आमची खरी रमा जिवंत आहे? तेव्हा माही म्हणते, हो, तुमची खरी रमा जिवंत आहे. आता लगेच अभि माहीजवळ येतो आणि म्हणतो, तू का रडतेस, तू का स्वतःला त्रास करून घेतेस, आता तुझी ड्युटी तर संपली, तू आता माही म्हणून बिनधास्त राहू शकतेस.
तेव्हा लगेच माही काहीच बोलत नाही. अभिला कळून चुकतं की हिचंसुद्धा आता अक्षयवर प्रेम आहे म्हणून. आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.